आज आपण बिना अंड्याचा, बिना कलर किंवा बिना इसेन्सचा मस्त असा orange cake बनवणार आहोत. ताज्या फळापासून बनवणार आहोत. खूप टेस्टी असा हा cake होतो. एकदा तरी तुम्ही नक्की बनवा. तर त्याच्यासाठी मी इथे 6 इंची cake टीन घेतलेला आहे. याच्याऐवजी एखादं स्टीलचा डब्बा पण घेऊ शकता किंवा पातेलंसुद्धा घेऊ शकता. त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडासा मैदा टाकायचा आहे आणि तो सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता. एक्स्ट्राचं जो मैदा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते चाळून घेऊ. तर 1 कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर टाकायची, अर्धा टीस्पून आपल्याला सोडा टाकायचा आहे आणि हे चाळून घ्यायचे. हे चाळून झाल्यानंतर हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपल्याला साईडला ठेवायचे आहेत. तर इथे मी एक ऑरेंज घेतलेला आहे, संत्री, आणि ऑरेंज घेताना आपल्याला चांगलं गोड बघून घ्यायचं आहे. जेवढं आपलं फळ चांगलं असेल तेवढा आपला cake आहे तो चवदार होतो आणि चांगला होतो. तर चांगली गोड संत्री आहे बघा ही. याच्यामधल्या आपल्याला सगळ्या बिया काढून टाकायच्या आहेत, याचं साल अजिबात काढायचं नाही आहे. आपण सालासहित cake बनवणार आहोत, पण जर आपल्या केकमध्ये बी गेली एखादी तर आपला cake आहे तो कडवट होऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला या संत्रीचे एकदम बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि सगळ्या बिया काढून टाकायच्या आहेत. बारीक तुकडे करून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि याच्या सगळ्या ज्या साली आहेत त्यासुद्धा वापरलेल्या आहेत. याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप साखर टाकायची आहे आणि वरतून मी 2 चमचे अजून साखर टाकते, कारण ऑरेंज वापरतोय आपण. थोडाफार आंबट असलं तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे, म्हणजे त्याचा आंबटपणा आहे तो कमी होतो आणि आपला cake चांगला होतो. हे मिक्सरला फिरवून याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स होते त्याच्यामध्ये आपल्याला आता 1/4 कप वितळलेलं तूप घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता किंवा जे ड्राय इन्ग्रेडियंट साईडला काढून या बाउलमध्ये अगोदर तूप आणि दही फेटून घेऊ शकता. याच्यामध्येच आपण 1/4 कप दहीसुद्धा टाकलेलं आहे आणि मी ज्याप्रमाणे केलेलं आहे त्याप्रमाणे सुद्धा करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि साखर आणि ऑरेंजचं जे मिक्सचर आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. जर ऑरेंजचे खूप मोठे मोठे तुकडे राहिलेले असतील तर ते काढून टाकायचे आहेत आणि छोटे छोटे असतील तर ते तुम्ही राहू दिले तरीसुद्धा चालतील किंवा परत मिक्सरला फिरवू शकता. तर हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकसारखं फेटायचं आहे. याच्यामध्ये अजिबात गाठी राहायला नकोत. याच्या गाठी राहिल्या तर केकमध्ये त्या तशाच गाठी राहू शकतात. त्याच्यासाठी एकाच डायरेक्शननी व्यवस्थित फेटून घ्यायचे. तर आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आपल्याला हे cake टीनमध्ये टाकायचं आहे. आपण cake टीन अगोदरच तयार करून घेतलेलं होतं.
cake बनवताना नेहमी cake टीन अगोदरच तयार करून घ्यायचे आणि त्याचप्रमाणे मी गॅसवर कुकरसुद्धा अगोदरच गरम करून घेतलेला होता. 10 मिनिटासाठी आपण प्रीहीट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपलं cake टीन ठेवायचं आहे आणि जे कुकरचं झाकण आहे त्याची शिट्टी काढून टाकायची आहे. रिंग आपण तशीच ठेवलेली आहे, फक्त आपल्याला त्याची शिट्टी काढायची आहे. याचं झाकण लावायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला साधारण 50 मिनिटासाठी आपला cake बेक करायचा आहे किंवा जोपर्यंत बेक होत नाही, गॅसच्या फ्लेमवर सुद्धा डिपेंड आहे की थोडाफार 5-10 मिनिट कमी जास्त वेळ लागू शकतो. त्याच्यानंतर आपला cake आता बेक झालेला आहे. टूथपिक टाकून आपल्याला चेक करायचं आहे आपला cake बेक झाला आहे की नाही. तर टूथपिक क्लीन निघाली, आपला cake छान बेक झालेला आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच तो अनमोल्ड करायचा आहे. त्याच्यात तुम्ही साईड्स पाहू शकता, अगोदरच सैल झालेले आहेत तरीसुद्धा आपल्याला एकदा सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्यात, म्हणजे आपला cake आहे तो सहज निघतो. तर एका प्लेटमध्ये आपल्याला cake काढून घ्यायचा आहे. अगदी सहज निघालेला आहे बघा cake. हे पहा, मस्त असा cake तयार झालेला आहे. खूप छान जाळीदार cake तयार झालेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. जेव्हा थोडासा गरम cake असतो तेव्हा त्याचे थोडेफार तुकडे याप्रमाणे निघू शकतात. बघा, थोडासा गरम आहे, त्याच्यासाठी पूर्णतः थंड झाल्यानंतर आपल्याला cake कट करायचा आहे. खूप सॉफ्ट असा आपला cake तयार झालेला आहे.